आपण पाहता News15 मराठी आणि आता आपण पाहणार आहोत सकाळच्या टॉप 5 बातम्या. श्रीकांत शिंदे यांच्याकडून लोकसभेसाठी शिवसेनेच्या पहिल्या उमेदवाराचं नाव घोषित. राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप अद्याप रखडलेलं असताना तसेच भाजपा आणि शिंदे सेनेच्या विद्यमान 12 खासदारांचा पत्ता कापण्याच्या जोरदार चर्चा असताना नाशिक दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिकच्या जागेवर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाचा उमेदवार जाहीर केलाय. शिवसेना शिंदे गटानं कार्यकर्ता मेळावा आयोजित करून जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळी एकनाथ शिंदे यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. मराठा आरक्षणाला तातडीची स्थगिती देण्यास हायकोर्टाचा नकार. मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. राज्य सरकारच्या कायद्यानुसार ज्या मराठ्यांकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना आधीपासून लागू असलेलं आरक्षण लागू असेल, पण ज्यांच्याकडे कुठल्याही नोंदी नाही त्या नोंदी नसलेल्यांना सर्व मराठा समाजाला स्वतंत्र मराठा आरक्षण देण्यात येणार आहे अशी घोषणा सरकारनं केली होती. या आरक्षणाविरोधात गुणरत्न सदावर्ते मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी धाव घेतली, परंतु मराठा आरक्षण कायद्याला तातडीची स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयानं नकार दिलाय. गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षणाविरोधात याचिका दाखल केली असल्यानं या प्रकरणी मंगळवारी उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. भाजपानं माझ्यासोबत धोका केलाय, महादेव जानकर यांचा गंभीर आरोप. फडणवीस सरकारमध्ये मंत्री राहिलेले आणि भाजप मित्र पक्ष रासपाचे प्रमुख महादेव जानकर यांनी भाजपावर आपली नाराजी बोलून दाखवली आहे. परभणी येथील रासपच्या लोकसभा विजय निर्धार मेळाव्यात बोलत असताना महादेव जानकर म्हणाले की भाजपानं माझ्यासोबत धोका केलाय, मात्र मी इमानदारीनं राहिलो. ज्या दिवशी मी यांना धोका देईल त्या दिवशी त्यांचं सरकार राहणार नाही, असं जानकर म्हणाले. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन येत्या 15 मार्च पासून बंद, मंदिर समितीनं घेतला निर्णय. महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन येत्या 15 मार्च पासून बंद ठेवण्याचा निर्णय समितीनं घेतलाय. सुमारे 1.5 महिना पदस्पर्श दर्शन बंद राहणार आहे. मंदिर समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. सध्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं संवर्धन आणि सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. यासाठी राज्य सरकारनं 73 कोटी रुपये मंजूर केले. आता देवाच्या गर्भगृहातील काम सुरू करण्यासाठी विठ्ठल रुक्मिणीचे सुमारे 1.5 महिना पदस्पर्श दर्शन बंद ठेवावं लागणार आहे. या संदर्भात मंदिर समितीची बैठक झाली असता त्यामध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय.
अमरावतीच्या खासदार नवनीत राणा फसवी व्यक्ती, तुरुंगात जाण्याची तयारी ठेवा, प्रकाश आंबेडकर यांची टीका. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र बनावट असून त्यांनी आता तुरुंगात जाण्याची तयारी ठेवावं असं भाकीत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. पांढरी खानमपूर येथे आंदोलनादरम्यान जखमी झालेल्या नागरिकांची भेट घेण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आले असता ते प्रसार माध्यमांशी बोलत होते.
2014मध्ये तुम्ही खासदार नवनीत राणांना पाठिंबा दिलेला होता, यावेळी काय?
मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचं आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे.